त्या त्या महिन्याचे पैसे त्या त्या वेळेतच माझ्या लाडक्या बहिणींना कसे मिळतील ह्याबद्दलचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा, मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा, त्या खात्याची मंत्री म्हणून आदिती तटकरे आपली, तिचा आमच्या सगळ्यांचा राहिलेला आहे. कालच मी त्याच्याबद्दलचे पैसे सोडले, म्हणजे त्याच्यावर फाईलवर सही केली, ती गेलेले आहेत, त्याच्यामुळं ते पैसे अकाउंटला जातील. आपल्या गोरगरीब लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये, ते फार मोठी रक्कम आहे असा माझा दावा नाही, परंतु काही का होईना घरातल्या महिलेला तिच्या स्वतःच्या करता काही थोडं बहुत छोटं मोठं काम करायचं म्हटलं तरी तिला हक्काचा निधी देण्याचं काम हे देखील आपण करतोय. लोक आरोप करतात हे आता काही दिवस चालेल, काही दिवस चालेल, असं नाही. आपण तोही महत्वाचा निर्णय घेतलाय. थोडंसं आपल्यावर त्याचा जबाबदारी वाढलेली आहे आर्थिक बाबतीतली.
लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी इथे समोर आलेली आहे, ती म्हणजे सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल. पहा, सप्टेंबरचा 15व्या हप्त्याची वाट सर्व पात्र लाडक्या बहिणी आतुरतेने पाहत आहेत. लाडक्या बहिणींना आतापर्यंत एकूणच 14 हप्ते वाटप झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा 14 हप्ते मिळाले का हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. आता सर्व पात्र लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहावी लागत आहे. सप्टेंबरचा हप्ता नक्की कधी जमा होणार, लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याबद्दलची सर्व माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथे नक्कीच करायचा आहे. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आता इथं वाट पाहावी लागत आहे. पहा, आज आहे सप्टेंबर महिन्याची 28 तारीख येऊन पडलेली आहे. अजूनही लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. हा जो लाभ आहे सप्टेंबर महिन्याचा तो इथं मिळालेला नाही. पहा, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पहा, म्हणजे सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये मिळणार नाही अशी माहिती समोर आलेली आहे. म्हणजेच हा सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळेल अशी शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हा हप्ता सप्टेंबरमध्ये मिळावा का ऑक्टोबरमध्ये मिळावा, ते तुम्ही नक्कीच इथं कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. पहा, तसेच सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर जाणार का असा देखील प्रश्न आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण होत आहे. तर कोणत्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होतील असं वाटत आहे? तर हे तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपण पुढे पाहणार आहोत. पहा, सप्टेंबर महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, म्हणजेच 2 दिवसामध्ये हा सप्टेंबर महिना इथं संपणार आहे.
लाडक्या बहिणी सप्टेंबर महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये कधी जमा होणार असा प्रश्न आता लाडक्या बहिणी सरकारला विचारत आहेत. दरम्यान आता लाडक्या बहीण योजनेचा जो सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आहे तो लांबणीवर जाण्याची शक्यता इथं वर्तवलेली आहे. पहा, म्हणजेच आता हो जो 15वा हप्ता आहे तो लांबणीवर जाईल अशी शक्यता इथं आपल्या सरकारतर्फे वर्तवण्यात आलेली आहे. तर सप्टेंबरचा हप्ता नक्कीच लांबणीवर जाणार का आणि किती दिवस लांबणीवर जाणार असा प्रश्न आता महिला सरकारला विचारत आहेत. पहा, सप्टेंबर महिना संपायला 2 दिवस उरलेले आहेत, तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा लाभ इथं जमा झालेला नाही. पहा, लाडकी बहीण योजनेचा जो 15वा हप्ता आहे तो आता कधी येणार याबाबत आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अजूनही कोणतीही माहिती दिलेली नाही. पहा, हप्ता जमा होण्याच्या एक दिवस अगोदर आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या एक्सच्या माध्यमामधून म्हणजे ट्विट करून या सांगत असतात की लाडक्या बहिणींना लाभ कधी जमा होणार ते, परंतु अजूनही त्यांनी अशी कोणतीही घोषणा केलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाणार असल्याचं बोललं जात आहे. पहा, मागील अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. ऑगस्टचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्यामध्ये देण्यात आलेला होता. त्यामुळे आता या सप्टेंबर महिन्याचे पैसे देखील उशिरा जमा होतील अशी शक्यता इथं वाटत आहे. पहा, प्रत्येक महिन्याचा हप्ता हा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये वाटप केला जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीमध्ये आता इथं थोडं दुःखाचं वातावरण इथं पसरलेलं आहे. तर पहा, कोणत्या दिवशी सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल अशी शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबत येत्या 4 दिवसात घोषणा व्हावी अशी अपेक्षा आहे, परंतु अद्याप अशी कोणतीही चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे कदाचित ऑक्टोबरच्या पहिल्या 2 आठवड्यात कधीही हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान याबाबत अधिकृत घोषणा झाल्यावरच संपूर्ण माहिती समजणार आहे. पहा, 2 दिवसानंतरनं हा सप्टेंबर महिना संपणार आहे, त्यानंतरनं ऑक्टोबर महिना सुरू होईल. मग ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये हा 15 हप्ता जमा होईल का दुसऱ्या आठवड्यामध्ये हा सप्टेंबरचा हप्ता जमा होईल हे अजूनही निश्चित झालेलं नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे. तसेच पहा, दुसरीकडे एक मोठी बातमी पसरलेली होती की लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार आणि 8 दिवसात मोठी घोषणा होण्याची शक्यता इथं वर्तवण्यात आलेली होती. म्हणजेच येत्या 8 दिवसामध्ये, म्हणजेच पहा ऑक्टोबर महिन्याच्या 6 तारखेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबरचा 15वा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये ऑगस्टचा हप्ता हा लांबणीवर गेला होता, म्हणजे सप्टेंबरचा हप्ता पण लांबणीवर जाणार का, का पुढच्या 8 दिवसात जमा होईल का पुढच्या 2 दिवसात जमा होईल, असे वेगवेगळे प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये पडत आहेत. तर सप्टेंबरच्या हप्त्याबद्दल नेमकी घोषणा कधी होणार, याबद्दलची तारीख कधी समोर येणार? तर मागील 2-3 महिन्यापासून आपण पाहत आहोत की लाडकी बहीण योजनेचे प्रत्येक हप्ते हे लांबणीवर जात आहेत. प्रत्येक महिन्याचा लाभ हा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये उशिरा जमा केला जात आहे. त्यामुळे सर्व महिलांमध्ये एक थोडं वेगळं वातावरण पसरलेलं दिसत आहे.
तर पहा, ही सर्व अडचण कशामुळे होत आहे, हप्ते लांबणीवर का जात आहेत आणि सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो नेमका लांबणीवर जाण्याचं मुख्य कारण काय आहे, तर ते म्हणजे KYC. पहा, आता सध्या जी सर्वांसाठी eKYC तर करायची आहे, तर जोपर्यंत eKYC होणार नाही तोपर्यंत हा लाभ इथं स्थगित केला जाईल असं वाटत आहे. कारण आत्ताच आपल्या सरकारने घोषणा केलेली आहे की येत्या 2 महिन्यामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींनी ही त्यांची eKYC करणं इथं अनिवार्य आहे. तर पहा, सप्टेंबरच्या हप्त्याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही, मात्र लाडक्या बहिणींना KYC करणं अनिवार्य केलेलं आहे. त्याची प्रोसेस देखील सुरू झालेली आहे, त्यामुळे देखील हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो असं सांगितलं जात आहे. या पुढच्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता आणि ऑक्टोबरचा हप्ता असे दोन्ही हप्ते एकसोबतच 3000 रुपये दोन्ही हप्त्याचे मिळून जमा केले जातील अशी देखील माहिती समोर येत आहे. पहा, म्हणजेच आता ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तो नक्कीच आपल्याला दिवाळीला मिळू शकतो अशी देखील अपेक्षा इथं सर्वांना वाटत आहे. ही देखील आशा सर्वांच्या मनामध्ये इथं पसरलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, हे पैसे दिवाळीला मिळावे का दिवाळीच्या अगोदर मिळावे? तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि तुमची eKYC पूर्ण झाली का नाही ते सुद्धा तुम्ही नक्कीच इथं कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.